कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणात मागील चार दिवस सतत पाऊस पडतोय. हवामान खात्यानं देखील यावर्षी पाऊस लवकर असल्याचा अंदाज व्यक्त केलाय. याच अनुषंगानं आता शेतकऱ्यांनी नांगरणी करत भात पेरणीला सुरुवात केली असल्याचं पाहायला मिळत आहे. यावर्षी पाऊस लवकर असल्यानं लवकर पाऊस जाऊ शकतो, त्यामुळे शेतीच्या कामाची लगबग सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे. खते, बी बियाणे खरेदी करण्यासाठी देखील बाजारात कृषी सेवा केंद्रांवर मोठी गर्दी होती आहे.
हवामान खात्याने अंदाज दिलेला होता त्याप्रमाणे पाऊस पडलेला आहे. आम्ही सकाळी आता नांगरणी केली, नांगरणी करून आता पेरणी करतो आहे. पेरणी झाल्यानंतर आता पाऊस पडेल अशी आम्हाला आशा आहे. तसेच त्याच अनुषंगाने आमचं काम लगभग चालू आहे.
तीन चार दिवस सतत पाऊस पडल्यामुळे आमच्या मनात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. तर पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आहे, म्हणून आम्ही हवामान खात्याच्या अंदाजानुसार पाऊस पडल्यामुळे आम्ही हवामान खात्यावर विश्वास ठेवून आज पेरणीला सुरुवात करत आहोत. यंदा यंदाच्या वर्षाचा विचार करता यंदा सर्व सण वगैरे लवकर आलेले आहेत. वर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षातही पंधरा दिवस आधी सण आलेले आहेत. त्या ऋतुचक्राप्रमाणे पाऊस हा योग्य दिवशी पडलेला आहे. त्याचा अंदाज घेता योग्य ऋतुमानानुसार पाऊस पडतो आहे. पाऊस चालू राहील अशीच आमची अपेक्षा आहे.